मोदी सरकारच्या 11 वर्षाचं कार्य एका अनोख्या रांगोळी प्रदर्शनाच्या माध्यमातून मांडण्यात येणार आहे. कुडाळ मंडल भाजपच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून जून महिन्याच्या अखेरीस मोदी सरकारच्या योजना दर्शवणारं भव्य जिल्हास्तरीय रांगोळी प्रदर्शन आयोजित करण्यात येईल, अशी माहिती भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रणजित देसाई यांनी दिली.
त्याचं स्वरूप थोडंसं वेगळं असेल. कुडाळमध्ये आम्ही एक मोदी सरकारची 11 वर्ष, मोदी साहेबांच्या विविध योजना या संदर्भातलं एक जिल्हास्तरीय रांगोळी प्रदर्शन असं आयोजित करतोय. त्या रांगोळी प्रदर्शनातून जे जिल्ह्यातले जे कलाकार आहेत ते सन्माननीय मोदी साहेबांनी आजपर्यंत ज्या विविध योजना राबवल्या किंवा विविध जे काय ऑपरेशन सिंदूर असेल किंवा 370 कलम रद्द असेल किंवा अन्य, हे आपल्या रांगोळीतल्या कलेद्वारे ते मांडणार आहेत. आणि तशा प्रकारचं एक प्रदर्शन आम्ही या महिन्याअखेरीसच आयोजित करतोय. तशी चर्चा सुरू आहे. फक्त काय हल्ली शाळा सुरू झाल्या त्यामुळे बरेच लोक ते रांगोळी कलाकार आहेत, त्यातले बहुतांशी शिक्षक आहेत, त्यामुळे त्यांनी अशी विनंती केली की थोडासा कार्यक्रम तुम्ही पुढे ढकला. त्यामुळे या महिना अखेरपर्यंत आम्ही ते कुडाळात एक मोठं असं प्रदर्शन आयोजित करतोय.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.